दिवंगत समाजसेवक नरेंद्र रामदास गायकवाड यांचा जन्मदिन सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा झाला. या निमित्तानं इंदिरानगर येथील सुखदेव विद्यालयामध्ये सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या अध्यक्षा रत्नाबाई काळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप साळवे, संजय काळे आणि स्मिता गायकवाड हे यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दिवंगत नरेंद्र गायकवाड यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर धम्मवंदना घेण्यात आली. संस्थेचे सरचिटणीस संजय काळे, दिलीप साळवे आणि विनोद बर्वे यांनी आपल्या भाषणातून दिवंगत नरेंद्र गायकवाड यांच्या स्मृतींना उजाळा दिला. याप्रसंगी सुखदेव विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुखदेव विद्यालयाचे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.